नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोटरी वकिलांविरुद्ध देखील फौजदारी गुन्हा हा दाखल होऊ शकतो आणि अशा परिस्थितीत त्यांच्याविरुद्ध प्रोफेशनल मिसकंडक्ट केल्यासंदर्भात देखील कारवाई किंवा प्रोसिजरिंग किंवा इन्क्वायरीही केली जाऊ शकते. या संदर्भात औरंगाबाद उच्च न्यायालय यांनी जे महत्त्वाचं जजमेंट दिलं त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण बरेच लोक नोटरी वकिलांकडे कुठला तरी दस्त नोटरी करून घेण्यासाठी जात असतो. त्यामध्ये बक्षीसपत्र असेल, समजुतीचा करारनामा असेल, संमतीपत्र असेल किंवा प्रतिज्ञापत्र असेल, तर हे दस्त आपण नोटरी वकिलांकडून नोटरी करून घेत असतो. परंतु नोटरी वकिलांची देखील ही जबाबदारी असते की जो व्यक्ती तो दस्त हा नोंदवून देत आहे तो व्यक्ती तुमच्यासमोर हजर आहे का? तो व्यक्ती जर तुमच्यासमोर हजर असेल तर त्याचे तुम्ही फोटोग्राफ्स घेणं किंवा तोच व्यक्ती आहे का हे पडताळून बघण्याची संपूर्ण जबाबदारी आणि ड्युटी हे त्या नोटरी वकिलांची असते. परंतु काही प्रकरणांमध्ये अशा प्रकारची कारवाई होत नाही किंवा जे व्यक्ती हे नोटरी करून देतात ते व्यक्ती समोर आहेत किंवा नाही हे बघितलं जात नाही आणि त्यांच्या रजिस्टरला त्या दस्ताची नोंदी केली जाते. असंच एक प्रकरण संभाजीनगर उच्च न्यायालय म्हणजे औरंगाबाद उच्च न्यायालय यांच्याकडे आलं. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी होती की तक्रारदार महिलेने तिच्या सुनेविरुद्ध, LIC agent विरुद्ध आणि ज्या वकिलांनी तो संमतीचा दस्त करून दिलेला होता त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला तो कोर्टात दाखल केला आणि कोर्टात दाखल केल्यानंतर न्यायालयाने त्या आरोपी क्रमांक 1 म्हणजे त्या महिलेची सून आणि आरोपी क्रमांक 3 म्हणजे जे नोटरी वकील होते ज्यांनी तो संमतीचा दस्त करून दिला होता त्यांच्याविरुद्ध इश्यू प्रोसेस केली. त्याविरुद्ध वकिलांनी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्या इश्यू प्रोसेसला रिव्हिजनसाठी दाखल केलं आणि ते रिव्हिजन दाखल करत असताना न्यायालयाने असं म्हटलं की वकिलांना 1952चा जो नोटरी ॲक्ट आहे त्याच्यातील कलम 13 नुसार प्रोटेक्शन दिलेलं आहे. म्हणजे प्रोटेक्शन असं आहे की त्यांच्याविरुद्ध जर कारवाई करायची असेल तर तो कॉम्पिटंट ॲथॉरिटीने स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी जे काही नेमून दिलेली कॉम्पिटंट अथॉरिटी असेल तर त्यांच्या मार्फतच ती कारवाई ही केली जाईल. आणि त्याविरुद्ध मग त्या तक्रारदार महिलेने उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर त्या प्रकरणामध्ये असं सांगितलं की जे काही डॉक्युमेंट्स न्यायालयासमोर हजर केलेले आहेत त्याच्यावरून असं दिसून येते की आरोपी क्रमांक 1 म्हणजे तिची सून आणि आरोपी क्रमांक 3 म्हणजे ज्या वकिलांनी ते संमतीपत्र करून दिलं तर ते प्रमा फेसी बोगस दिसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये यांच्या विरुद्ध IPC Indian Penal Code 467, 468, 420 आणि 34 या कलमान्वये गुन्हा दाखल करून घेण्यात यावा. कारण की जे संमतीपत्र हे त्या महिलेने करून दिलं असं त्या संमतीपत्रामध्ये म्हटलं होतं, तर त्या दिवशी ती महिला ही कुठेतरी बाहेर होती, त्यामुळे ते संमतीपत्र करून देण्याचा कोणताही प्रश्न न्यायालयासमोर उपस्थित होत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा असा मांडला की त्या महिलेचा मुलगा हा डॉक्टर होता, तो कोविड-19 मध्ये वारल्यानंतर त्याला जी काही नुकसान भरपाईची रक्कम LIC कडनं मिळाली ती 50 लाखाची रक्कम होती आणि ती 50 लाखाची रक्कम काढून घेण्यासाठी म्हणजे त्या महिलेचे सुनेने, LIC एजंटने आणि वकिलांनी जे काही खोटं आणि बोगस संमतीपत्र त्या महिलेचं तयार करून दिलं होतं त्याच्या आधारे ते 50 लाख ही रक्कम विड्रॉ करून घेतली आणि त्यानंतर त्या महिलेने त्या वकिलांविरुद्ध, LIC agent विरुद्ध आणि तिच्या सुनेविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल केला होता. यामध्ये न्यायालयाने असं म्हटलं की कलम 13चं जे प्रोटेक्शन आहे ते वकिलांना कधी, की ज्यावेळेस एखाद्या वेळेस नोटरी वकील हे त्यांचं काम हे त्यांनी जर त्यांच्या रुल्स अँड रेग्युलेशन प्रमाणे केलं असेल, म्हणजे समजा एखादा व्यक्तीचा जर फोटो तुम्ही नोटरी वकिलांना दिला तर त्या फोटोतला व्यक्ती आणि त्यांच्या समोर असलेला व्यक्ती किंवा सही करणारा व्यक्ती हा तोच आहे का हे पडताळून जर त्यांनी बघितलं असेल तरच त्यांना कलम 13चं प्रोटेक्शन हे देण्यात येईल. त्यानंतर महत्त्वाची जबाबदारी अशी की नोटरी वकिलांनी कुठलाही दस्त हा नोटरी करून घेत असताना नोटरी दस्तामध्ये जो काही मजकूर लिहिलेला आहे तो मजकूर हा जो व्यक्ती लिहून देत आहे म्हणजे दोन्ही पक्षांना तो मजकूर हा समजून सांगितला पाहिजे आणि तो मजकूर जर त्यांना मान्य असेल तरच त्यांनी तो नोटरी दस्त हा नोंदवून घेतला पाहिजे आणि त्यानंतरच त्यांनी त्या नोटरी दस्ताची नोंद ही त्यांच्या रजिस्टरमध्ये करणं कायद्याने गरजेचं आहे. परंतु अशा प्रकारची कोणतीही प्रोसिजर त्या वकिलांनी जर केली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या नोटरी वकिलांविरुद्ध देखील फौजदारी गुन्हा हा दाखल होऊ शकतो असं न्यायालयाने म्हटलं आणि या प्रकरणामध्ये वकिलांविरुद्ध देखील फौजदारी गुन्हा हा चालवण्यात यावा या संदर्भातले आदेश पारित केले. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जे नोटरी वकील असतील तर त्यांच्यासाठी ही एक चेतावणी असेल की तुम्ही कुठलाही दस्त जर नोंदवत असाल तर ते नोंदवण्यापूर्वी जो व्यक्ती ज्या व्यक्तीचं नाव त्या दस्तामध्ये नमूद असेल त्या व्यक्तीचा फोटोग्राफ्स तुम्ही घेणं आणि त्या फोटोग्राफ्समधील व्यक्ती आणि तुमच्या समोर असलेली सही करणारी व्यक्ती ही तीच आहे का हे पडताळून बघा, त्यानंतरच तो दस्ता हा नोटरी करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील अशा स्वरूपाच्या कारवायांना सामोरं जावं लागू शकतं. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही जर नोटरी दस्त करून घेत असाल म्हणजे सर्वसामान्य माणसांना देखील याचा एक फायदा होऊ शकतो की अशा पद्धतीचा जर दस्त नोटरी वकिलांनी करून दिला असेल तर त्यांच्या विरुद्ध देखील तुम्ही फौजदारी गुन्हा हा दाखल करता येऊ शकतो किंवा दाखल करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोटरी वकिलांविरुद्ध देखील गुन्हा दाखल होऊ शकतो, तो कोणत्या प्रकारे कोणत्या परिस्थितीमध्ये या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.